खरं म्हणजे जेव्हा निवडणुकीमध्ये पराभव दिसायला लागतो त्यावेळी जे प्रकार होतात त्यातलाच हा प्रकार आहे. श्री विनोदजी तावडे हे आमचे राष्ट्रीय महामंत्री आहेत. ते त्या ठिकाणी केवळ कार्यकर्त्यांना भेटायला गेले होते आणि कुठलाही पैसा त्यांच्याजवळ सापडलेला नाही, कुठल्याही ऑब्जेक्शनेबल गोष्टी त्यांच्याजवळ सापडलेल्या नाहीत. उलट त्यांच्यावरच हल्ला झालेला आहे. आणि आमचे राजन नाईक जे नालासोपाऱ्याचे उमेदवार आहेत त्यांच्यावर हल्ला झालेला आहे. त्यामुळे एकूणच ही जी काही महाविकास आघाडीची इकोसिस्टीम आहे, या इकोसिस्टीमने जो उद्याचा दिसणारा पराभव आहे तो कव्हर करण्याकरता कव्हर फायरिंग केलेला आहे. विनोद तावडे कुठेही या प्रकरणात दोषी नाहीत. त्यांनी कुठलेही पैसे नेले नाही, कुठलेही पैसे वाटले नाही, कुठलेही पैसे मिळालेले नाही.
नवनवीन बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.